कल्याण: तुझा बाबा सिद्दिकी करू, महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी. महेश गायकवाड यांना पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाड यांचे नाव घेऊ नकोस, नाहीतर तुझा बाबा सिद्दिकी करू, असा त्या पत्रात मजकूर देण्यात आला आहे. धमकी पत्राचा कागद जेलमध्ये वापरला जात असल्याचा महेश गायकवाड यांचा दावा असून धमकी प्रकरणात अंबरनाथ येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली. त्यामध्ये लिहिलं की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या घालून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे, तर माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय आणि गणपत गायकवाड खरं तर 15 दिवस जेलमध्ये असतो आणि 15 दिवस जे जे हॉस्पिटल असतो. म्हणजे तो काय जेल, त्याला काय जेल काय, तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तसे तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली, ही ह्याची सुद्धा चौकशी मी CBI मागणी करतोय हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की CC फुटेजमध्ये पूर्णपणे कैद इशारे करताना गणपत गायकवाडला बोलण्याचं काम वैभव गायकवाडने केले आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना, त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांना सुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.